Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
शासकीय फी भरूनही वेळेवर मोजणी होत नसल्याने उपअधीक्षक भूमी अभिलेख परंडा कार्यालय हे हेलपाट्यांचे कार्यालय बनले आहे. मोजणीच्या ऑनलाईन प्रकरणात मिळालेल्या मोजणी दिनांकालाच विलंबाची खुटी मारण्याचा प्रकार होत आहे. परंड्याच्या मोजणी कार्यालयामध्ये ऑनलाईन पद्धतीने मिळणाऱ्या तारखांना मोजणीच होत नसल्याचा प्रकार उघडकीस येऊ लागलाय. परंडा तालुक्यामध्ये खातेदारांना मोजणी केलेल्या नकाशाची प्रतसाठी अत्यंत हीन वागणूक दिली जात असून त्यासाठी ओरिजिनल ओळखपत्र दाखवून साहेबांना भेटावे लागले असल्याचा चीड आणणारा प्रकार घडू लागला आहे. सरकारी शुल्क भरल्यानंतर मोजणी होत असते, मात्र झालेल्या मोजणीचा नकाशा मिळवण्यासाठी संबंधितांना भेटल्याशिवाय सहीच होत नसल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. परंडा मोजणी कार्यालयामध्ये एकूणच मोजणीसाठी आणि क प्रतसाठी नागरिकांना वेठीस धरण्याचा प्रकार सुरू आहे. मात्र दुसरीकडे एजंटांना खातेदारांच्या ओळखपत्राशिवाय तात्काळ क प्रत मिळत असल्याच्या चर्चेने जोर धरला आहे. सरकारी मोजणी झाल्यानंतर संबंधित भूकर मापर शासकीय रेकॉर्ड आणि प्रत्यक्ष वहिवाट यावरून मोजणीचा नकाशा तयार करतात. त्यानंतर त्यावर कार्यालयीन प्रमुखांची स्वाक्षरी होत असते. यानंतर संबंधित क प्रत अर्जदाराला समक्ष अथवा पोस्टाने दिली जाते. ही साधी सरळ सोपी पद्धत आहे. मात्र संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासाठी टाळाटाळ करत आहेत. यामुळे शेतकऱ्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांच्याकडे येऊन तक्रार केल्यानंतर जिल्हाधिकारी धाराशिव आणि भूमी अभिलेख अधीक्षक धाराशिव यांना भ्रमणध्वनीवर संपर्क करून परंडा उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित नसल्याचे आणि शेतकऱ्यांची हेळसांड करत असल्याची तक्रार केली. यावरून उपअधीक्षक भूमी अभिलेख अधिकारी सुरेश कापसे हे रजा न टाकता गैरहजर बरेच कर्मचारी दौऱ्या नावाखाली बाहेर पडले असल्याचं सांगितलं. त्याचबरोबर उपस्थित रजिस्टर अनेक कर्मचाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या दिसून आल्या नाहीत. यामुळे शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांनी 15 दिवसांमध्ये संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांच्या विरोधात कारवाई न केल्यास उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा दिला आहे.
आम्ही भूमी अभिलेख कार्यालय इथं जाऊन आलो. तिथं माझ्याकडं जवळपास 7-8-10 शेतकऱ्यांना भेटलो. तर तिथे गेल्यानंतर तिथे एकतर कोणताही अधिकारी उपस्थित नाही, त्यांच्या मस्टरवर सह्या नाहीत, तरी बी ती फुकटचे पगारी घेतात आणि प्रत्येक शेतकऱ्याला विचारणा केल्या असतात. कोण वर्ष झालं तिथं चक्कर मारतंय, कोण 1.5 वर्ष झालं चक्रा मारतंय, अक्षरशः 5-5 वर्ष झालं इथं चक्रा मारणार आहेत. का तर त्यांना फक्त नकाशा पाहिजे किंवा तरी ठोस मोजणी पाहिजे. परंतु कुठल्याही गोष्टीची तमा अधिकारी बाळगत नाही. शेतकऱ्याला नुसतं उडवाउडवीची उत्तरं त्या ठिकाणी दिली गेलेली मी बघितलं आणि जाणीवपूर्वक अधिकारी असं वागतायत. आता त्यांचं जे मेन साहेब आहेत कापसे साहेब म्हणून, ती तर कधीच इथं उपलब्ध नसते. त्यांना कधीही फोन लावला तरी ती सांगतात की बा मी बाहेर गावी आलो, मी मोजणीला आलोय, परंतु कुठं मोजणीवर कशावर कुठंही नसतात ते. आणि ते फक्त इथं कामाला आलो आहे असं दाखवतात आणि इथं कामावर सुद्धा कधीही उपलब्ध नसते. इतका विचित्र आणि भोंगळ कारभार इथं चालू आहे की त्याला सीमा नाही. मी त्या संबंधात कलेक्टर साहेबाला बोललेलो आहे, भूमी अभिलेखचे उस्मानाबादचे जे धाराशिवचे आपले मेन आहेत त्या साहेबाला सुद्धा फोनवर मी आत्ता बोललेलो आहे की बाबा साहेब ह्याच्यात तुम्ही लक्ष घालून घ्या, अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई करा. एक 8 दिवसाची आम्ही मुदत देणार आहोत. 8 दिवसात ह्या शेतकऱ्यांचे जेवढे बी काय प्रलंबित प्रश्न असतील तेवढे मार्गी लावा, नाही तर ह्या कार्यालयाला टाळे ठोकायचं आंदोलन शिवसेनेच्या वतीनं आम्ही उभा करणार.
आतलं मोजायचं राहिले आणि कोर्टाला त्यांचा नकाशा दाखल करायचा 3 महिने झालं होऊन नकाशा का दाखल केला नाही. हेलपाटा घालून जवळजवळ 3 महिन्यापासून एक दिवस आड हेलपाटा घालून.
मोजणी कधी झाली तुमची?
मोजणी 3 महिने झाले.
3 महिने.
हा.
साहेबाला भेटला होता का?
हा, साहेबाला, कापसे साहेबाला भेटलो.
काय म्हणले कापसे साहेब?
कापसे साहेब म्हणले करायला सांगतो म्हणजे. लांडगे साहेबाला भेटलो, ते म्हणले करून देतो म्हणले. आणि मॅडमला 3 नाही झालं.
मग काय झालं, झालं नाही का तुमचं?
2-3 दिवसाला भेटतो ह्यांना की माझ्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. फक्त काय नाही, आपलं काय नाही, त्याला कशा दाखल करणं, कोर्टातून मोजून घेणं, एवढीच विनंती.
आता काय मागणी काय आहे तुमची आता?
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.